आपल्या मान्यवर कवयित्री Sonal Pendse आपली कविता सादर करतायत, त्यांना मी आमंत्रित करते.
नमस्कार. उपस्थित मान्यवर आणि रसिकांना माझं विनम्र अभिवादन. मराठी साहित्य म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतं संत साहित्य आणि संत साहित्य म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येते वारी, जी दरवर्षी एक एक पाऊल चालत चालत वारकरी त्यांच्या आराध्य दैवताकडे जातात. ह्या वारीचं सगळ्यात मोठं महत्त्व हे तिथे पोहोचण्यापेक्षा एक एक पाऊल चालणं हे असतं आणि कुठेतरी आपल्याला नकळत ही गोष्ट हे सांगून जाते की जिथे पोहोचायचं आहे त्या ठिकाणापेक्षा तिथे जाण्याचा प्रवास अधिक जास्त महत्त्वाचा आणि ती खरी भक्ती असते, रोज एक पाऊल चालणं. तोच भाव मनात ठेवून कुठेतरी लिहिलेली ही कविता आहे. प्रत्येक कडव्याच्या शेवटी वाक्य येतं, वाटेस तुझिया चालता. माझी तुम्हा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की हा जयघोष आपण एकत्र प्रत्येक कडव्याच्या शेवटी करूयात. वाक्य आहे, वाटेस तुझिया चालता, वाटेस तुझिया चालता. पाऊल मी चालायचे, पाऊल मी चालायचे, तू हूल देऊन जायचे, त्या चाहूल मी समजायचे, वाटेस तुझिया चालता. आस डोळ्यातून धावे, नाम मुखी वाचे वदावे. आस डोळ्यातून धावे, नाम मुखी वाचे वदावे, तालात पाऊल हेलकावे, वाटेस तुझिया चालता. धावून येती वादळे, धावून येती वादळे, कधी अंध करीती घननिळे, अंधारात रचले सापळे, वाटेस तुझिया चालता. धावून येती वादळे, अंध करीती घननिळे, अंधारात रचले सापळे, वाटेस तुझिया चालता. टोळ धाड ही नाटळे, टोळ धाड ही नाटळे, दिनी ताप रात्री आंधळे. टोळ धाड ही नाटळे, दिनी ताप रात्री आंधळे, दो युगांची दो पळे, वाटेस तुझिया चालता. परी दमणुकीला नाही थारा, परी दमणुकीला नाही थारा, आदर्श परिभ्रमणी धरा, जी ओढ नदी प्रति सागरा, ती वाटेस तुझिया चालता. मज हार नाही जीत नाही, प्रीतनी मनमीत नाही. मज हार नाही जीत नाही, मज प्रीतनी मनमीत नाही, परी वीटही ना वाटतो, परी वीटही ना वाटतो, वाटेस तुझिया चालता. मार्ग ज्याचा नासरे, मार्ग ज्याचा नासरे, मागही त्याचा नवरे. मार्ग ज्याचा नासरे, ना मागही त्याचा उरे, तेच पांथस्थ खरे, वाटेस तुझिया चालता.
हे चालणे इतुके खरे, हे चालणे इतुके खरे, की बोलणेही त्या परे, आता न वाटे सोयरे, वाटेस तुझे. हे चालणे इतुके खरे की बोलणेही त्या परे, आता न वाटे सोयरे, वाटेस तुझिया चालता. पायरीचा छंद लागो, पायरीचा छंद लागो, काळ रात्री चंद्र भागो, अंधनेत्री ज्योत जागो, वाटेस तुझिया चालता. या चालण्याला, धावण्याला, रांगण्याला, पोहण्याला, या चालण्याला, धावण्याला, रांगण्याला, पोहण्याला चढतीचाच प्रवाह लागो. विपरीत वारे तेज हो वा सूर्य घर्मातून वाहो, होऊ दे मजला चिरा, होऊ दे मजला चिरा वा पाणपोई खापर, तृषार्त ओठी निर्झराचा वाहतो तो पाझर. होऊ दे मजला चिरा वा पाणपोई खापर, तृषार्त ओठी निर्झराचा वाहतो तो पाझर. मज थेंब शेवटचा कर, मज थेंब शेवटचा कर, जो पाही ते तृप्ताधर. कारण ओठ तेव्हा तृप्त होतात जेव्हा शेवटचा थेंब आपण घेतो आणि तो सगळ्यात नशीबवान असं म्हणता येईल. मज थेंब शेवटचा कर, जो पाही ते तृप्ताधर, निर्लेप ओघळे सत्वर, कमळातुनी पानावर. निर्लेप ओघळे सत्वर, कमळातुनी पानावर, वाटेस तुझिया चालता, वाटेस तुझिया चालता.
विनंती करते आपण त्यांचा सन्मान करावा. माननीय Sonal Pendse यांचा सन्मान.